आम्हाला काय उन्हातान्हात बसायची हौस आली?
आपण नोकरी नाही म्हणून अशी इंद्रायणीमध्ये फुलाच्या माध्यमातून कचरा करायचं बरं वाटतं का?
कसं म्हणजे पहिल्यांदा सगळे स्वच्छता करा. हे बघा,
काढलंय ते, काढलंय ते आता.
हे बघा, हे पहिल्यांदा हे काय आम्ही टाकतो का? हा?
मग त्याच्यामध्ये फुलं पण आहेत, बघा ना तुम्ही.
हा,
तुमचे फुलं आहेत त्याच्यात.
फुलं कशी काय, आम्ही फुलं ठेवतच नाही.
हे काय?
फक्त दुर्वण काढतो आम्ही बाहेर.
हा, फुलं त्याच्यामध्ये आहेत ना.
मग ते असतील कुणीतरी टाकलेले.
हा, मग तुम्ही
वरूनच आता नवरदेव नवरी येतात.
हा, हा.
ते हार काढतात आणि नदीत देतात टाकून.
हा.
मग तेच आम्ही काढतो आणि विकतो, त्यात काय एवढं?
आपण ते वापरलेले फुलं नदीला बरे वाटतात का? घाण होत नाही का नदीमध्ये?
आता तुम्ही सांगा आम्ही काय करायचं? आम्हाला काहीतरी.
अहो, एवढं आयुष्य तुम्ही काय केलं?
कुणी?
तुम्ही एवढं आयुष्य गेली, आता तुमचं 45-50 वय असेल.
हा. हा.
मग 50 वर्ष काय केलं तुम्ही?
काय केलं म्हणजे हेच करतोय.
काय हे दुसरं काय करायचं नाही का? घाणच करायची नदीमध्ये?
घाण कशाने होईल?
मग आता यांनी घाण होती ना, नदी घाण होती यांनी.
कोण म्हणलं?
बघा ना जाऊन, फुलं सडतात, मग फुलं सडल्यानंतर ती घाण होती, त्यातलं आतले सगळे प्राणी मरून जातात.
सगळ्या आता मी पण महिला मंडळचे अध्यक्ष होते पहिल्यापासून. मी बी असे.
पण चुकीचं आहे का नाहीये?
स्वच्छता करायची. आता माझं झालंय वय, काय आता मला होत नाही. आता मी काहीतरी बसल्या ठिकाणी करून खाते. मला खाऊन द्यायचंय का नाही? नाहीतर मला काहीतरी नोकरी द्या, बसून खाते. आम्ही करत नाही, संपला विषय.
पण मग काही पण करायचं का? हे नदीमध्ये अशी फुलं टाकून घाण करायची का?
ते सगळ्यांना सांगा, मला नको सांगा.
सगळ्यांना नाही, तुम्ही सुरुवात करा उलट. तुम्ही महिला अध्यक्ष होत्या, तुम्ही सुरुवात करा.
आम्ही काय सुरुवात करा? आम्हाला नाही तसं बडबड करतात. तुझ्या काय बापाचा गाठ आहे का? आणि तू काय अध्यक्ष आहेस का? आणि तू कशाला आम्हाला बोलती? मी तर सगळ्याच्या दुकानात फेकायला लावले होते. अरुण गुंडरेला विचारा, गुंडरे पाटीलनीच आहे मी गावातली. मी तर सगळ्याच उचलून टाकून द्यायला लावलं होतं, पण माझं कोण ऐकतंय? एकाने नाही ऐकलं. मग काय करू? म्हणले तुझ्या काय बापाची जागा आहे का? बरं ठीक आहे बाबा, माझ्या बापाची नाही, मग मला जागा द्या, मी इथं बसते, मग मी करते खाते, काय करायचं?
बरं, याच्यावर पर्याय काय करायला पाहिजे तुम्ही सांगा.
पर्याय फक्त मला काहीतरी करून द्या आणि पर्याय शोधा. मी नाही दुकान लावणार, हे वचन वादा. हा काय आता हे जरी अपलोड जरी झाला ना तरी पण सांगन मग. आणि भाषण करायला तर मी घाबरतही नाही कुणाच्या बापाला.
मग व्हिडिओच्या माध्यमातून सांगा ना, आमची काहीतरी सोय करा, सरकारला सांगा.
काय सरकारला सांगता? सरकार कधी इकडं आणि कधी इकडं. हा, सरकारला सांगा. ए म्हणजे सरकारला सांग. <laughs> तुझ्या सासूची मुलाखत चालली.